मतदान जनजागृतीची व्हॅन आली असता संबंध ग्रामस्थांच्या वतीने ईव्हीएम मशीनला विरोध करण्यात आलेला आहे.
उदगीर तालुक्यातील किनी यल्लादेवी येथील ईव्हीएम मशीनला ग्रामस्थांकडून करण्यात आला विरोध. उदगीर तालुक्यातील किनी यल्लादेवी येथे तहसीलमार्फत मतदारासाठी 2024 लोकसभा व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या काळामध्ये मतदाराने मतदान कसे करावे यासाठी तहसील कार्यालयाकडून जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. ईव्हीएम वाहनामार्फत गावोगावी जनजागृती करण्यात येत आहे. गावामध्ये वाहन आली असता किनी यल्लादेवी येथील ग्रामस्थांकडून विरोध दर्शवण्यात आला. ईव्हीएम मशीन बंद करून बॉयलेट पेपरवर येणारे निवडणूक घेण्यात यावेत म्हणत विरोध करण्यात आला. यावेळी किनी यल्लादेवी येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून वाहनाला विरोध करण्यात आला.
उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय, किनी यल्लादेवी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. आज आपल्या गावामध्ये निवडणूक आयोगामार्फत एक व्हॅन, मतदान जनजागृतीची व्हॅन आली असता संबंध ग्रामस्थांच्या वतीने ईव्हीएम मशीनला विरोध करण्यात आलेला आहे व आता हे पुढील जे इलेक्शन होणार आहे, मतदान होणार आहे, ते बॅलेट पेपर व्हावं अशी संपूर्ण गावकऱ्यांची मागणी आहे. म्हणून या व्हॅनला आपण विरोध केलेला आहे आणि संबंध ग्रामस्थांच्या वतीने निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांना आपण तहसीलदार उदगीर मार्फत आलेल्या कर्मचाऱ्यांना बेलो व निवडणूक आयोगाचे कर्मचाऱ्यांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि आपली जी मागणी आहे ईव्हीएम मशीनवर न घेता मतपत्रिकेवर घेण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
यावेळी ग्रामस्थांकडून व ग्रामपंचायत कार्यालयाकडून तहसील कर्मचाऱ्यांना देण्यात आले निवेदन. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.